तळेगाव ते उरुळी कांचन या रेल्वे मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल केला जात आहे. खेड तालुक्यातील बारा गावातून हा मार्ग जाणार असल्याने शेतकरी भूमिहीन होणार आहेत. शेतकऱ्यांची शेती, घरे यात बाधित होणार आहेत. त्यामुळे सदरचा रेल्वे मार्ग बदलावा अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. तळेगाव उरुळी कांचन रेल्वे मार्गाला विरोध करण्यासाठी खेड तालुक्यातील बारा गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकारी व प्रकल्प बाधित शेतकरी तसेच मावळ व हवेली तालुक्यातील शेतकरी रविवारी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी कुरुळी तालुका खेड वात्सल्य कार्यालय येथे बैठकीस उपस्थित होते. प्रकल्प बाधित शेतकरी यांना कायदेशीर सल्ला देण्यासाठी विधितज्ञ शकुंतला वाडेकर यांनी मार्गदर्शन केले. मावळ तालुक्यातील देहू, इंदोरी, सुदुंब्रे, खेड तालुक्यातील सांगुर्डे, एलवाडी, निघोजे, मोई, कुरुळी, चिंबळी, माझगाव, केळगाव, ALANDI, धानोरे, सोळू, पिंपळगाव, गोलेगाव आणि हवेली तालुक्यातील प्रकल्प बाधित शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. तळेगाव उरुळी कांचन रेल्वे मार्ग प्रकल्प बाधित शेतकरी यांच्या शिष्टमंडळाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून कुरुळी गावचा रेल्वे मार्गाला विरोध असल्याचे ठराव दिलाय. गेल्या आठ दिवसापासून खासदार श्रीरंग बारणे, खासदार अमोल कोल्हे, आमदार बाबाजी काळे, महेश लांडगे, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील आदी नेत्यांना भेटून प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी येथील वस्तुस्थिती सांगितली आहे. शकुंतला वाडेकर विधितज्ञ यांनी यावेळी सांगितले की खेड तालुका माझे माहेर आहे. यापुढे कोणत्याही शेतकऱ्यांची जमीन शासकीय प्रकल्प कामासाठी संपादित होऊ देणार नाही. कायदेशीर पद्धतीने त्यांच्या बरोबरीने यशस्वी लढा दिला जाईल. याप्रसंगी मावळ तालुक्यातील देहू, इंदोरी, सुदुंब्रे, खेड तालुक्यातील सांगुर्डी, एलवाडी, निघोजे, मोई, कुरुळी, चिंबळी, माझगाव, केळगाव, ALANDI, धानोरे, सोळू, पिंपळगाव, गोलेगाव आणि हवेली तालुक्यातील प्रकल्प बाधित शेतकरी उपस्थित होते.
आजपर्यंत खेड तालुक्याने जेवढे लढे लढलेले आहेत, मग ते कोणत्याही परिस कोणत्याही पद्धतीचे असोत, कोर्टातले असोत, मला असं वाटतं मी प्रत्येक लढ्याचा भाग झाली आहे दोन हजार तेरा नंतर आणि आपण ते जिंकलेले आहात.